वळसंग येथे आजपासून श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रेस प्रारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंगचे ग्रामदैवत श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रेस शनिवार दिनांक 24 मे पासून सुरुवात होत आहे. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पंच कमिटीच्या वतीने देण्यात आली. यात 24 मे रोजी पहाटे 5 वाजता रुद्राभिषेक, रात्री 8 वाजता वामनायक मिरवणूक, रविवारी 25 मे रोजी रात्री 8 वाजता नृसिंह मिरवणूक, तर सोमवार 26 मे रोजी यात्रेतील मुख्य आकर्षण असलेले बेळ्ळी बट्टल अर्थात बाळबट्टलची भव्य मिरवणूक रात्री 12 वाजता ढोल ताशाच्या गजरात निघत संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून मंगळवार 27 मे रोजी सकाळी 7 वाजता या बाळबट्टल मिरवणुकीची सांगता होणार आहे. याच दिवशी दुपारी 12 वाजता श्री चौडेश्वरी देवीची मंदिरापासून ते हनुमान मंदिरापर्यंत कुंभ मिरवणूक, तर रात्री 8 वाजता बाशिंग तसेच नंदीध्वज पालखीची मिरवणूक निघणार आहे. बुधवार दिनांक 28 मे रोजी सायंकाळी 7 वाजता रथोत्सव, बाशिंग काठी तसेच श्री रामलिंग चौडेश्वरी देवीच्या मूर्तीची मिरवणूक निघणार आहे. यावेळी शोभेचे दारुकामही होणार आहे. या यात्रेला गेल्या 250 वर्षाची परंपरा असून दर्शनासाठी भाविक भक्तांची या ठिकाणी अलोट गर्दी दिसून येते.